Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपण नाईन्थ स्टँडर्डचा तुमचा first lesson laws of motion तुमच्यासाठी घेऊन आली आहे. हा लेसन आपला कंप्लीट झालेला आहे आणि आपण एक्सरसाइज तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर एक्सरसाइज पण मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पहिले वन टू सिक्स जे क्वेश्चन आहे ते आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे आणि आता आपल्या ह्या लेसनचे फक्त आणि फक्त न्यूमरिकल क्वेश्चन नंबर सेवन राहिलेला आहे. तो क्वेश्चन नंबर सेवन आज आपण इथे क्लिअर करणार आहोत. सो स्टुडंट, फर्स्ट क्वेश्चन जो आहे तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसतो आहे. फर्स्ट क्वेश्चन काय आहे? An object move eighteen meter in the first three second, twenty two meter in the next three second and fourteen meter in the last three second. Find the average speed. किती सिम्पल आणि छान सोपं एक्झाम्पल आहे. गिवनमध्ये आपण लिहून घेणार आहोत की एक ऑब्जेक्ट आहे, पहिल्या तीन सेकंदामध्ये तो एटीन मीटर जातो, म्हणून आपण पहिल्या पहिलं जे त्याचं जे डिस्प्लेसमेंट आहे ते डी वन मानूया. पहिल्या थ्री सेकंडमध्ये तो एटीन मीटर जातो आहे. पुढच्या नेक्स्ट थ्री सेकंडमध्ये तो जातोय फोर्टीन मीटर, म्हणून आपण डी टू जे आहे तो फोर्टीन मीटर घेऊया. त्यानंतर पुढच्या नेक्स्ट सेकंडमध्ये बघा eighteen meter in first three second twenty two meter, twenty दुसऱ्या याच्यामध्ये तो ट्वेंटी टू मीटर जातोय आणि डी थ्री म्हणजे पुढच्या नेक्स्ट सेकंडमध्ये तो फोर्टीन मीटर एवढं जातो आहे. तर आपल्याला ॲव्हरेज स्पीड इथे विचारलेला आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ॲव्हरेज स्पीड, स्पीडचं सगळ्यांना फॉर्म्युला माहिती आहे डिस्टन्स अपॉन टाइम. मग इथे फक्त एकच डिस्टन्स येईल की नाही, इथे टोटल डिस्टन्स येणार आहे. टोटल डिस्टन्स कव्हर्ड हां लिहिलं तरी चालेल किंवा टोटल डिस्टन्स म्हटलं तरी चालणार आहे. Total distance covered upon total time येणार आहे, कारण इथे टाइम पण वेगवेगळा दिलेला आहे. मग आता आपल्याला टोटल डिस्टन्स जे आहे म्हणजे इथे या सगळ्यांची ॲडिशन करावी लागणार आहे D one, D two, D थ्रीची. आणि टोटल टाइम किती येणार आहे तुमचं इथे? टोटल टाइम, हां टोटल टाइम काय येणार आहे? पहिले थ्री सेकंड, नंतर पुढचे थ्री सेकंड आणि पुढचे थ्री सेकंड. सो इथे three plus three plus three किती झाले तुमचे? नाईन सेकंड हा झाला आहे टोटल टायमिंग. मग आता आपण याच्यामध्ये व्हॅल्यू ॲड करूया. टोटल डिस्टन्स किती येणार आहे? टोटल डिस्टन्स तुमचं पहिले एटीन, मग तुमचं ट्वेंटी टू, मग तुमचं फोर्टीन आणि अपॉन नाईन करणार आहात. ठीक आहे, आपण याची जर ॲडिशन केली तर ॲडिशन किती येते बघा, eighteen plus twenty two ten झाले, two plus one three plus one four, forty झाले, इथे फोर्टीन आणि four plus one five, fifty four. हां फिफ्टी फोर अपॉन नाईन. आता नाईनच्या पाडामध्ये फिफ्टी फोर आहे, नाईन वन जा नाईन, नाईन सिक्स जा fifty four. Okay, so nine one जा नाईन, नाईन सिक्स जा fifty four. So average speed आपल्याला इथे मिळालेलं आहे. किती छान सोपं एक्झाम्पल होतं, तुम्हाला इझिली पेपरमध्ये सोडवता येईल आणि पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील. तो स्पीड आहे तो सिक्स आलेला आहे आणि आपण त्याचं युनिट लिहायला मात्र विसरायचं नाही, ते आहे sixty six meter per second. त्याला अशा पद्धतीने बॉक्स करा. छान एक्झाम्पल होतं, एक ऑब्जेक्ट होता.
पहिल्याला तो पहिल्या तीन सेकंदला एटीन, दुसऱ्या तीन सेकंदला ट्वेंटी टू, तिसऱ्या थ्री सेकंदला फोर्टीन मीटर मूव्ह झाला. मग आपण काय केलं, त्याला D one, D two, D three अशा पद्धतीने मानून घेतलं. Total time three plus three plus three nine. Average speed माहिती तुम्हाला. टोटल डिस्टन्स कवर आपण टोटल टाईम ॲडिशन केली, डिव्हायडेड बाय नाईन केलं, आन्सर आपल्याला इथे मिळालेला आहे. सो अशा पद्धतीने आपण फर्स्ट क्वेश्चन इथे कवर केले आहे. So student, let see the next question of this exercise. चला बघूया सेकंड क्वेश्चन, सेकंड न्यूमरिकल. तर काय क्वेश्चन आहे तुमच्यासमोर आहे? An object of mass sixteen kilogram is moving with an acceleration of three meter per second square. एक ऑब्जेक्ट आहे, एक कार आहे किंवा एखादं व्हेकल आहे, सिक्स किंवा सायकल आहे, सिक्स्टीन किलोग्रॅम, त्या ऑब्जेक्टचं मास काय आहे? सिक्स्टीन किलोग्राम आणि त्याचं ॲक्सिलरेशन आहे three meter per second square दिले. Calculate the applied force. Force किती त्याच्यावरती ते ऑब्जेक्ट मूव्ह व्हायला किती फोर्स लागला तो काढायचा आहे. If the mass same force is applied to an object, त्याच्यावरती आपण सेम फोर्स लावला, मास ऑफ ट्वेंटी फोर, मग ते दुसरं ऑब्जेक्ट आहे ते चोवीस किलोचं घेतलं, how much will be the acceleration? Acceleration किती आहे आपल्याला काढायचं आहे. खूप छान सोपा छोटासा प्रश्न आहे. मग आता गिवन आपण लिहून घेऊया. मग आता दोन ऑब्जेक्ट दिलेले आहे. पहिलं जे ऑब्जेक्ट आहे, फर्स्ट ऑब्जेक्ट, आपण फर्स्ट ऑब्जेक्टचं मास जे आहे, फर्स्ट ऑब्जेक्ट मास जे आहे आपण ते एम वन मानूया. एम वन किती आहे पहिलं ऑब्जेक्ट? सिक्स्टीन के जी पहिलं ऑब्जेक्ट आहे. त्याच्यावरती लागलेलं जे acceleration, acceleration on first object, first ऑब्जेक्टचं जे ॲक्सिलरेशन आहे, त्वरण जे आहे ते आपण कशाने दाखवूया? ए वनने दाखवूया. आपण ॲक्सिलरेशन ए वनने दाखव एने दाखवतो ना. सो ए वन किती आहे? Three meter per second square आहे. त्यानंतर आपल्याला एक दुसरं ऑब्जेक्ट पण दिलेलं आहे. सो सेकंड ऑब्जेक्ट सेकंड ऑब्जेक्टचं जे मास आहे ते पण आपल्याला दिलेलं आहे. त्याचं मास जे आहे आपण ते एम टू मानूया. ठीक आहे, पहिल्याचं एम वन, दुसऱ्या म्हणजे कन्फ्युजन होणार नाहीये. सो ट्वेंटी फोर के जी ते आपल्याला दिलेलं आहे. आणि त्यांनी काय विचारलं आपल्याला? How much will be the acceleration? Second जो ऑब्जेक्ट आहे त्याचं ॲक्सिलरेशन काढायचं. So acceleration of second object आपल्याला काय करायचं आहे? फाइंड करायचं आहे. म्हणजे काय फाइंड करायचं आहे बाळांनो आपल्याला इथे? ए टू फाइंड करायचं आहे. ए टू पण फाइंड करायचा आहे आणि पहिल्या याच्यावरती जो फोर्स लागलेला आहे तो फोर्स पण आपल्याला इथे फाइंड करायचा आहे. एक्झाम्पल क्लिअर झालं तुम्हाला काय काय दिलेलं आहे आणि काय काय फाइंड करायचं आपण पहिले गिव्हनमध्ये लिहून घेतो. आता आपल्याला छानपैकी आपला फॉर्म्युला लिहायचा आहे. फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे, force is equal to mass into acceleration. ठीक आहे, मग पहिल्या पहिल्या ऑब्जेक्टचं काढूया. पहिले पहिल्या ऑब्जेक्टचा आपल्याला फोर्स सांगितलं आहे ना. सो मास, पहिल्या ऑब्जेक्टचं मास काय आहे? सिक्स्टीन. म्हणजे इथे तुमचं काय येणार आहे? एम वन येणार आहे. आणि पहिल्याचं ॲक्सिलरेशन ए वन येणार आहे. ए वन किती आहे तुमचं? थ्री आहे. So sixteen into four, force is equal to sixteen three जा सिक्स थ्री जा एटीन आणि थ्री वन जा three plus one four, forty eight. आणि फोर्स कशाने दाखवतो आपण, कोणत्या युनिटने, तर न्यूटनने दाखवत असतो. सो पहिल्या ऑब्जेक्टवरती लागणारं जो फोर्स आहे तो काय आहे, फोर्टी एट न्यूटन. हे आपला आन्सर आपल्याला इथे मिळालेलं आहे. ठीक आहे, फर्स्ट क्लिअर. त्यानंतर आपल्याला सेकंड काय विचारलंय की ए टू, ए टू विचारलेलं आहे. ते परत आपण तेच फॉर्म्युला यूज करणार, force is equal to mass into acceleration. पण आता आपल्याला सेकंड ऑब्जेक्टचं काढायचं आहे ना, मग इथे एम टू येईल आणि इथे काय येईल तुमचं ए टू येणार आहे. आणि फोर्स काय सांगितलं त्यांनी बघा, एक एक्झाम्पल व्यवस्थित क्लिअर करा. त्यांनी सांगितलंय calculate the applied force if the same force is, ह्या सेकंड ऑब्जेक्टवरती लागणारा जो फोर्स आहे तो आपण सेम ठेवणार आहोत. ठीक आहे, मग फोर्स किती आला आहे इथे फोर्टी एट न्यूटन, तो आपण लिहून घेऊया. एम टू मास किती आहे तुमचं ट्वेंटी फाय फोर आहे आणि ए टू आपल्याला फाइंड करायचं आहे. किती सिम्पल आहे, हा ट्वेंटी फोर इकडे मल्टिप्लिकेशनला आहे, तो इकडे डिव्हायडेशनला येईल. सो फोर्टी एट इथे twenty four is equal to A two. हां, twenty four one जा twenty four, twenty four two जा forty eight. So A two acceleration किती आलं टू. त्याला आपण युनिट काय देणार आहोत, ॲक्सिलरेशनचं युनिट आहे metre per second square. So अशा पद्धतीने आपल्याला चार मार्क्सला विचारलं जाऊ शकतं, हे टू मार्क्स आणि हे टू मार्क्स. फोर मार्क्सचा क्वेश्चन आहे, खूप सिम्पल आहे, छानसा क्वेश्चन होता. पहिले पहिला ऑब्जेक्टचं मास आपण एम वन मानलं, दुसऱ्या ऑब्जेक्टचं मास आपण एम टू मानलं, पहिल्याचं ॲक्सिलरेशन ए वन मानलं, दुसऱ्याचं ए टू फाइंड करायला लावलं. मग आपण फोर्स फाइंड करायला लावला म्हणून फोर्सचा फॉर्म्युला लिहिला. मग पहिल्या ऑब्जेक्टसाठी M one into A one घेतलं, कॅल्क्युलेशन केलं, आपल्याला फोर्स मिळाला. दुसऱ्यासाठी पण आपण तोच फॉर्म्युला वापरला, फक्त तिथे M two into A two केलं. फोर्स आपल्याला मिळाला होता म्हणून तो फोर्टी एट लिहिला, ट्वेंटी फोरने त्याला डिव्हाइड केला, आपल्याला इथे आपलं acceleration for the second object हे आपल्याला मिळालेलं आहे two metre per second square. So अशा पद्धतीने हे सेकंड एक्झाम्पल पण आपण इथे क्लिअर केलं आहे. So student, let see the next example of this exercise. So student, this is third example. बुलेटचं example आहे. Bullet having a mass of ten gram. एक बुलेट आहे, बंदूक आहे, त्या बंदुकीचं जे मास आहे ते टेन ग्रॅम आहे and moving with a speed of one point five metre per second. हां, मग त्याच्यातून एक गोळी निघाली, ती एक पॉईंट पाच मीटर पर सेकंडने पुढे गेली. Penetrate a thick wooden plank, एक लाकडी बोर्ड आहे त्याला छेदून ती बाहेर गेली, of mass nine hundred gram. आणि तो एक वुडन प्लँक दिलेला आहे, हां, लाकडी प्लँक दिलेला आहे म्हणजे लाकडी फळी दिलेली आहे, त्याचं मास तुम्हाला नाईन हंड्रेड ग्रॅम दिलेला आहे. The plank was initially at rest. Plank हा शांत स्थितीमध्ये होता, स्थिर होता, पण ज्यावेळेस त्याला गोळी लागली, the bullet get embedded in the plank, म्हणजे ती गोळी त्या प्लँकमध्ये घुसली, त्याच्यामध्ये पेनेट्रेट झाली अँड बोथ मूव्ह टुगेदर. मग ती गोळी पण हलली आणि तुमचा तो लाकडी प्लँक आहे तो पण हललेला आहे. Determine the velocity. मग तुम्हाला इथे काय करायचे आहे, व्हेलॉसिटी आपल्याला फाइंड करायची आहे. ठीक आहे, तर यासाठी आपण काय करूया, ह्या एक्झाम्पलमध्ये काय काय जे गिवन दिलेलं आहे ते गिवन आपण इथे लिहून घेऊया. सो आपण काय करूया, बुलेट हॅव्हिंग मास, म्हणजे बुलेटचा मास आहे, the mass of bullet The mass of bullet, त्या ज्या बंदुकीचं वजन आहे ते एम वन मानूया. M one it is equal to ten gram. आता ग्रॅम दिले त्याच्यामुळे आपल्याला इथे किलोग्रॅममध्ये कन्वर्ट करायचं असेल तर ten into ten raise to minus three. हां, एक किलोग्रॅम is बरोबर एक हजार ग्रॅम सगळ्यांना माहिती आहे, म्हणून आपण ten raise to minus three kilogram इथे कन्व्हर्जन करून घेतलं. त्यानंतर moving with a speed, the speed of bullet, हां, the speed of bullet, तो बुलेटचा जो स्पीड आहे तो आपण you one मानूया. हां, ठीक आहे, कारण का आपलं कन्फ्युजन होऊ नये म्हणून you one. तो स्पीड किती दिलेला आहे? One point five meter per second. तो डायरेक्ट आपण ॲज it is लिहून घेऊया, त्याच्यात काही कन्व्हर्जन करायची गरज नाही आहे. Penetrate a thick wooden plank, wooden plank आहे ते फळी जे आहे, हां, therefore the mass of mass of wooden plank, J wooden plank आहे फळी, फळीचं वजन काय करूया आपण एम टू मानूया. एम टू हां किती आहे ते ते तुम्हाला नाईन हंड्रेड ग्रॅम दिलेलं आहे. नाईन हंड्रेड ग्रॅम मीन्स काय होणार आहे तुमचं, काय होणार आहे ninety into ten raise to minus three, हां एवढं किलोग्रॅम ते होणार आहे. त्यानंतर पुढे काय विच दिले, the plank was initially at rest, the bullet get embedded. मग आपल्याला काय करायचं आहे इथे एम वन झाला, एम टू झाला, you one you to, हां you to find करायचं आहे. The plank, the bullet gets embedded in the plank and both move together, म्हणजे यू टूची व्हॅल्यू आपल्याला काय करायची आहे इथे फाइंड करायची आहे. मग तुम्हाला सगळ्यांना मोमेंटमचं फॉर्म्युला माहिती आहे. मग आपल्याला law of conservation of momentum माहिती आहे. Law of conservation of momentum हा फॉर्म्युला आपण इथे यूज करणार आहोत. काय आहे, M one U one plus M two U two is equal to M one V one plus M two V two. आता इथे व्हीची व्ही वन आणि व्ही टूची व्हॅल्यू जी आहे, इनिशियल व्ही वन म्हणजे काय, इनिशियल व्हेलॉसिटी जी आहे म्हणजे V one is equal to V two ही काय येणार आहे, सेम कॉन्स्टंट येणार आहे, ती आपण डायरेक्टली व्ही घेणार आहोत, हे लक्षात ठेवायचं. आता याच्यात आपल्याला किंमत टाकायची आहे. मग एम वनची व्हॅल्यू काय टाकणार, ten into ten raise to minus three, okay. त्यानंतर इन टू काय करायचं आपल्याला, त्याला ब्रॅकेट करूया, U one one point five, ठीक आहे. हे झालं पहिल्या ब्रॅकेटमध्ये आपण ही व्हॅल्यू टाकली एम वनची ten into ten raise to minus three into one point five, प्लसचं चिन्ह दिलं. एम टू you टूची काढायला लागली. एम टू काय आहे तुमचा ninety into ten raise to minus three in into U टूची value काय, यू टूची व्हॅल्यूच माहिती आपल्याला नाही आहे, बरोबर. मग you to आपण ॲज it is ठेवूया. त्यानंतर पुढे एम वन, एम वनची व्हॅल्यू किती आली आपली, कुठे गेली एम वन ही ten into ten raise to minus three हां इंटू व्ही वन म्हणजे व्हीच घेणार आहोत आपण, प्लस एम टू, एम टूची व्हॅल्यू काय आली रे, ninety into ten raise to minus three into V two म्हणजे व्हीच घेणार आहोत. मग आता इथे व्ही व्ही काय करूया आपण, कॉमन घेऊया.
आता हे कॅल्क्युलेशन कसं करायचं आहे बघा. Ten into ten raise to minus three into one point five. ठीक आहे. आता you to जो आहे म्हणजे तुमचा इनिशियल जो स्पीड आहे you to, तो काय असणार आहे? झिरो असणार आहे. यू टूची व्हॅल्यू म्हणजे इनिशियल ते बुलेटचं स्पीड काय असणार आहे? झिरो असणार आहे. त्याच्यामुळे ही यू टूची व्हॅल्यू आपली काय घेणार आहे आपण इथे? झिरो. हे आपलं चुकलं होतं इथे, तर मी करेक्शन केलं you to. मग आपल्याला व्ही काढायचा आहे ना इथे, म्हणजे the bullets get embedded in the plank. ती बुलेट त्या प्लँकमध्ये घुसलेली आहे, तो प्लँक कसा मूव्ह जात, त्याची व्हेलॉसिटी काय आहे आणि त्या बुलेटची व्हेलॉसिटी काय आहे, म्हणून व्हीची व्हॅल्यू फाइंड करायची. म्हणून यूची व्हॅल्यू आपण इथे you one, यूची जी व्हॅल्यू आहे ती काय घेतलेली आहे इथे? झिरो घेतलेली आहे. यू टूची व्हॅल्यू झिरो घेतलेली आहे. इथे काय येणार आहे? कुठल्याही संख्येला झिरोने मल्टिप्लाय केल्यानंतर झिरो येणार आहे, म्हणून इथे काय येईल तुमचं? वन पॉईंट फाय अगोदर घेऊया, into ten into ten raise to minus three plus काय येईल तुमचं? झिरो. हां, is equal to. आता इथे जर आपण हा व्ही कॉमन काढला तर काय येईल रे तुमचं? Ten into ten raise to minus three plus ninety into ten raise to minus three आणि ब्रॅकेटच्या बाहेर आपण व्ही काढलेला आहे. मग आता बघा, हा झिरो काढून टाकू आपण. One point five into ten into ten raise to minus three is equal to, आता ten into ten raise to minus three हा पण कॉमन निघतोय, म्हणजे काय होईल तर टेन प्लस नाईन्टी, हां, आणि कॉमन काय निघेल? Ten raise to minus three आणि व्ही. ठीक आहे. मग नाईन्टी इंटू टेन किती झाले तुमचे? हंड्रेड झाले. So one point five into ten into ten raise to minus three is equal to इथे हंड्रेड हां into ten raise to minus three into V. मग आता आपल्याला व्हीची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. मग आपण फक्त हा व्ही इकडे ठेवूया, बाकी सगळ्या व्हॅल्यूज इकडे आणूया. कसं होईल मग? One point five into ten into ten raise to minus three, हे इकडे मल्टिप्लायला होते, इकडे येताना डिव्हाइडला आले, hundred into ten raise to minus three. Ten raise to minus three, ten raise to minus three काय झाले? कॅन्सल झाले. याच्यामधला पण हा झिरो आणि हा झिरो काय झाला? कॅन्सल झाला. मग राहिलं काय तुमचं? वन पॉईंट फाय. राहिलं काय तुमचं? One point five upon ten is equal to V, म्हणजे व्हीची व्हॅल्यू आपल्याला इथे मिळाली. मग आता one point five upon ten म्हणजे टेननी काय करायचं तुम्हाला? त्याला डिव्हाइड करायचं आहे. हां, डिव्हाइड करायचं म्हणजे आपण काय करत असतो? एक पॉईंट, हां, या वन पॉईंट फायला टेननी डिव्हाइड करायचं म्हणजे मल्टिप्लाय करताना आपण एक पॉईंट ॲड करत असतो, पण डिव्हाइड करायचं म्हणजे हा जो पॉईंट आहे तो आपण इकडे शिफ्ट करत असतो. हां, इकडे शिफ्ट करत असतो, इकडनं इकडे. म्हणजे आन्सर काय येणार आहे तुमचं? झिरो पॉईंट फिफ्टीन. म्हणजे आन्सर काय येणार आहे तुमचं? Zero point fifteen meter per second येणार आहे. सो इथे वेलॉसिटी आलेली आहे आपली zero point fifteen meter per second. म्हणजे ती गोळी जी आहे त्या प्लँकमध्ये घुसल्यानंतर तो प्लँक पण zero point fifteen meter per सेकंडने move झाला आणि ती बुलेटसुद्धा zero point fifteen meter per सेकंडने move झालेली आहे. खूप छान सोपं उदाहरण होतं हे बुलेटचं एक्झाम्पल आल्यानंतर law of conservation of momentum लक्षात ठेवायचा, हा फॉर्म्युला यूज करायचा. Mass of bullet M one मानलं, प्लँकचं मास एम टू मानलं, त्याच्यानंतर त्याचं आपण किलोग्रॅममध्ये कन्व्हर्जन करून घेतलं ten raise to minus three. Speed of bullet U one मानला आणि you to जो आहे तो झिरो घेतलेला आहे आपण, ठीक आहे. आणि V one V two V हे आपण सगळ्यांची व्हॅल्यू कॉन्स्टंट व्ही घेतलेली आहे आणि आपण याच्यात किंमत टाकली आणि नंतर आपण अशा पद्धतीने हे कॅल्क्युलेशन केलेलं आहे. सो आपण नेक्स्ट एक्झाम्पल पण आता इथे क्लिअर केलेलं आहे. So student, let's see the last example of this exercise. So student, this is the last example of your exercise आणि त्यानंतर आपला हा लेसन पण संपणार आहे आणि पहिल्या लेसनचं मी पूर्ण एक्सप्लेनेशन पण छान केलेलं आहे आणि एक्सरसाइज पण आपला क्लिअर झालेला आहे. तर काय क्वेश्चन आहे? Person swims with hundred meter in the first forty second. एक व्यक्ती आहे तो स्विमिंग करतो आहे, पहिल्या चाळीस सेकंदामध्ये तो हंड्रेड मीटर एवढं स्विमिंग केलं, त्यानंतर पुढच्या चाळीस सेकंदामध्ये त्याने ऐंशी मीटर स्विमिंग केलं आणि पुढच्या ट्वेंटी सेकंडमध्ये त्याने फोर्टी फाय मीटर स्विमिंग केलेलं आहे. What is average speed? या प्रकारचं एक एक्झाम्पल आपण फर्स्ट पण बघितलेलं आहे. तो हे खूप सिम्पल एक्झाम्पल आहे. गिवनमध्ये आपण पहिल्या वेळेस त्याने जे पहिल्या फोर्टी सेकंडमध्ये जे स्विमिंग केलेलं आहे डिस्टन्स कवर म्हणून डी वन मानूया, ते आपण हंड्रेड मीटर त्यांनी दिलेलं आहे. पुढच्या चाळीस सेकंदामध्ये कव्हर केलेलं डिस्टन्स काय आपण डी टू मानूया, ते एटी मीटर आहे. आणि पुढच्या ट्वेंटी सेकंडमध्ये त्या व्यक्तीने स्विमिंगचं केलेलं जे डिस्टन्स कव्हर केलेलं जे डिस्टन्स आहे ते फोर्टी फाईव्ह मीटर आहे. सो अशा पद्धतीने मग टोटल डिस्टन्स कव्हर काय येईल, D one D two D two three यांची बेरीज बेरीज येणार आहे. आता आपल्याला टोटल टाईम, इथे टोटल टाईम पण लागणार आहे कारण आपल्याला काय करायचं आहे, ॲव्हरेज स्पीड करण्यासाठी टोटल टाईम लागत असतो. मग सेकंड किती आहे, पहिले फोर्टी सेकंड आहे, नंतर पुढचे फोर्टी आणि पुढचे ट्वेंटी, म्हणजे टोटल टायमिंग किती झाला, हंड्रेड सेकंडचा टाईम झालेला आहे. आणि आता आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, average speed is equal to average speed is equal to distance upon time. पण इथे एकच डिस्टन्स आहे का नाही, टोटल डिस्टन्स येणार आहे. So total distance upon total time येणार आहे, टोटल डिस्टन्स कवर्ड असं म्हटलं तरी चालणार आहे. Total distance covered upon total time. Okay, total distance किती येतील, hundred plus eighty plus forty five. Total time किती तुमचा, हंड्रेड येणार आहे. मग यांची आपण ॲडिशन करूया, one eighty plus forty five upon hundred. मग आता वन एटीमध्ये जर आपण फोर्टी फाय जर ॲड केले, किती झाले तुमचे, two two five, two two five upon hundred. आता अपॉन हंड्रेड करायचं म्हणजे त्याला भाग नाही देत बसायचं आहे. मग इथे दोन शून्य म्हणून दोन डिजिट नंतर पॉईंट द्यायचा, दोन घरानंतर point, one two. So answer काय येईल तुमचं, टू पॉईंट ट्वेंटी फाईव्ह. हां, आणि ॲव्हरेज स्पीड आहे म्हणून आपण त्याला युनिट काय देणार आहे, meter per second square. So average speed त्या स्विमिंग करणाऱ्या व्यक्तीचा ॲव्हरेज स्पीड काय येणार आहे तुमचा? Two point twenty five meter per second square एवढा ॲव्हरेज स्पीड येणार आहे. खूप सिम्पल एक्झाम्पल होतं. D one, D two, D three मांडलं, टोटल टाईम घेतला, फॉर्म्युला लिहिला, किमती टाकल्या आणि आन्सर आपल्याला आलेला आहे. सो अशा पद्धतीने हा फर्स्ट जो तुमचा लेसन होता तो फायनल इथे संपलेला आहे. नेक्स्ट लेसनसह मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटेल, पण त्याच्या अगोदर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि टोटल ओव्हरऑल फर्स्ट लेसनविषयी तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहे ते कॉमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका, म्हणजे मला कळेल की तुम्हाला मी शिकवलेलं समजते की नाही. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट फ्रेश चॅप्टरसह. आता मी थांबते. Bye everyone.